पाचोरा शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील दहीहंडीत 35 वर्षीय गोविंदा पडल्याने जखमी झाला. मृत्यूशी झुंज देत अखेर ज्योत मावळली. शहरात हळहळ व्यक्त होत आहे. मयत गोविंदाच्या परिवाराला आर्थिक मदतीची काँग्रेसने मागणी केली आहे. शहरातील रिक्षा स्टॉपसह स्टेशन रोड परिसरातील युवकांनी दहीहंडीचे आयोजन केले होते. यावेळी गोविंदा पथकातील नितीन पांडुरंग चौधरी हा 32 वर्षीय युवक दहीहंडी फोडताना खाली पडला. त्यास हॉस्पिटलमध्ये औषध उपचार सुरू असतानाच आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी मृत्यूशी झुंज देत अखेर ज्योत मावळली. स्वर्गीय नितीनच्या जाण्याने शहरात शोककळा पसरली. घटनेचे वृत्त मिळताच काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी पाचोरा ग्रामीण रुग्णालयात भेट दिली. यावेळी मयत गोविंदा नितीन चौधरी याच्या परिवाराला शासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. पाचोरा ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील यांनी शवविच्छेदन केले. शहरात या घटनेचे वृत्त समजताच शोककळा पसरली. शोकाकुळ वातावरणात नितीन चौधरी यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. नितीन हा रिक्षा चालक होता. घरातील कर्ता पुरुष होता. हसतमुख असणारा आणि नेहमी सामाजिक कार्यात सहभागी होणारा म्हणून त्याची ओळख होती. त्याच्या पश्चात आई, वडील, दोन भाऊ आहेत.
व्हिडिओ आवडला असेल, कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.